महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना भेटण्यासाठी झालेला दौरा आणि त्या निमित्ताने त्यांनी भाजप सरकारवर केलेली टीका. स्थळ आणि घटना. परभणी तालुक्यातील पिंगळी गावामध्ये उद्धव ठाकरे यांनी पूरग्रस्त आपदग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेतली. भेटीचा उद्देश अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करणे आणि शेतकऱ्यांचे हालहवाल जाणून घेणे. भाजप सरकारवर टीका. उद्धव ठाकरे यांनी मदत देण्यात होत असलेल्या दुर्लक्षाबद्दल संताप व्यक्त केला. महत्त्वाचे विधान, कागदोपत्री मदत पुरेशी नाही, शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी प्रत्यक्ष सरकार मैदानात उतरलं पाहिजे, असा थेट इशारा त्यांनी दिला. शेतकऱ्यांची व्यथा. पिंगळीतील शेतकऱ्यांनी अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान, पिकांचे वाफे आणि मिळणाऱ्या अपुऱ्या भरपाईबद्दल आपली व्यथा मांडली. शिवसेनेची भूमिका. उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना धीर देत शिवसेना नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, ही लढाई आम्ही रस्त्यावर उतरून लढू, असे आश्वासन दिले. उपस्थित नेते, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यासह अनेक स्थानिक शिवसेनेचे नेते उपस्थित होते. या दौऱ्यामुळे परभणी जिल्ह्यातील राजकीय वातावरण पुन्हा तापले आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेऊन सत्ताधारी पक्षाला घेरण्याचा प्रयत्न या दौऱ्यातून स्पष्ट होतो.
दिवाळीच्या आधी एक मोर्चा काढला होता आणि त्याच सुमारास या सरकारने पॅकेज जाहीर केलं. खरं हे पॅकेज सुद्धा आपल्याला तसं मान्य नाहीये. आहे का मान्य तुम्हाला? आपली मागणी जी आहे ती कर्जमुक्तीची आहे आणि मी शेतकऱ्यांशी जे बोललो त्या शेतकऱ्यांकडनंच मी ही रक्कम जाहीर केली होती की एवढी आवश्यक आहे, ती म्हणजे पन्नास हजार रुपये हेक्टरी, बरोबर ना? आता त्याच्यामध्ये पीक विम्याचे पैसे तर मिळालेच पाहिजेत. खरडून गेलेल्या जमिनीला सुद्धा आता माती आणायची कुठून? कारण ज्या विहिरी वगैरे आहेत त्या विहिरी तर पाण्याच्या ऐवजी गाळाने भरलेल्या आहेत. जमीन तर म्हणजे जमिनीवरची माती गेली विहिरीत आणि जमीन पडली उघडी बोडकी. आता राबायचं कसं? आता दादा कुठे तुम्ही जे बोललात तुमची जमीन खरडून गेली, नीट नेटकी करायला किती पैसे आणि किती दिवस लागतील? नाही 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 आता तुमची जी जमीन गेली एक अंदाज म्हणून पूर्ववत करायची आहे तर किती पैसे लागतील आणि किती वर्ष लागतील? म्हणजे रब्बीचा हंगाम घेऊ शकता का? नाही, किमान तीन वर्ष लागतील ती जमीन खरडून गेलेली पुन्हा सकस करायला. आता एवढ्या सरकारला कळत नाहीये का? मी शेती या विषयावरती बोलतोच आहे, त्याच्यासाठी आलोय. पण दुसरा जो विषय आहे तो शक्तीपीठ महामार्ग. मला प्रामाणिकपणे सांगा, किती जणांना शक्तीपीठ महामार्ग पाहिजे? कोणाचंच काम नाही. कुठे कुठून कुठे जातोय हा?
अरे मला वाटलं गुवाहाटी, मग इथून सुटले का थेट पळून तिकडे गद्दार. हे ह्याच्या मागचं काय शक्तीपीठ नाव गोंडस आहे, कसा विरोध करणार? शक्तीपीठ आहे, मग इकडून तिकडून तिकडून तो असा फिरवतात आणि असं गुंगवतात की विरोध तरी कसा करायचा. पण याच्या मागे जे कारस्थान आहे, आता राहुल राव तुम्ही जे बोललात की किती शहाऐंशी हजार कोटीने त्याची सुरुवात होणार, म्हणजे त्याचं पहिली सुरुवात नारळ फुटणार तो शहाऐंशी हजार कोटीवर. मग त्याच्यानंतर मी मगाशी सांगितलं की हे मला सगळं मुख्यमंत्री झाल्यानंतर कळलं. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये रखडलेले प्रकल्प असतात, ते मुद्दामून रखडवले जातात, त्याच्यामध्ये पैसे खाल्ले जातात आणि मग वेळ गेल्यानंतर आता एवढ्या पैशात कसं होणार, हे वाढलं ते वाढलं ते वाढलं, मग वाढव, मग त्याला म्हणतात सुप्रमा, म्हणजे सुधार सुधारित प्रशासकीय मान्यता, सुप्रमा. आता ही शहाऐंशी हजार कोटींनी जर प्रकल्पाची सुरुवात होणार असेल तर तो जाईल दीड दोन लाख कोटी होती, कोणाकडे पैसे जाणार? आणि त्याच्यासाठी सिमेंट जे लागणार आहे ते सिमेंट कुठून आणणार? तुम्हाला कल्पना आहे, तुम्ही इकडे तुम्ही म्हणजे मी जे बोलतो नीट कृपा करून गैरसमजत समजत राहू नका, मी जे बोलतो त्याचा अर्थ आहे. तुम्हाला इकडे रडवत ठेवलेलं आहे, जगायचं कसा प्रश्न पडलाय, आज काय करू, माझं उद्याचं पीक कसं करू, पाच लाखाचं कर्ज कसं फेडू. आणि तिथे मुंबईच्या जवळ कल्याण डोंबिवली नाव ऐकलंय, तिथे काय होतंय आता एक कल्पना आहे तुम्हाला? सगळे नियम धाब्यावर बसवलेत, सगळे केंद्र सरकारने नियम बदलले, तर ती जमीन द्यायला सुद्धा तिथल्या स्थानिकांचा विरोध आहे, पण सगळे नियम बदलले. कशासाठी बदलले, कोणासाठी बदलले, मग तुम्हाला कळेल शक्तीपीठ महामार्ग कशासाठी आहे. तर ती जमीन जी आहे ती जमीन दिली गेलेली आहे अदानींना. अदानी नाव ऐकले? आता अदानी तिकडे काय करणार आहे? काय सिंदूरची रोपं लावणार आहेत? अदानी तिकडे उघडणार आहेत सिमेंट फॅक्टरी. आलं लक्षात आता तुमच्या? म्हणजे सिमेंट फॅक्टरी कोणाची? यांच्या दोस्ताची. ती तिथल्या स्थानिकांचा विरोध डावलून तिकडे त्यांना नियम सगळे डावलून त्यांना ती फॅक्टरी देणार. म्हणजे आज सगळ्या राज्यभर जी बोंबाबोंब चालले, अजित पवारांच्या पोरासाठी सगळे नियम बदलले, नियम डावलले, इकडे तर सरकार नियम बदलूनच टाकतंय. कोणाचं सरकार? म्हणजे तिथे परत सांगतो, तिकडे जमीन द्यायची नाही म्हणून स्थानिकांचा विरोध आहे, इथे मार्ग होऊ नये, जमीन द्यायची नाही म्हणून स्थानिकांचा विरोध आहे. पण अदानी सगळे सबकी सब भूमी गोपाल की, तसं सब भूमी अदानी की. हे जे कपाळ करंट सरकार आहे, शेतकऱ्यांचं नाही, हे कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे. आणि माझा स्पष्ट आरोप आहे की म्हणून आपलं चांगलं चाललेलं शेतकऱ्यांसाठी मी चालवत असलेलं सरकार यांनी गद्दारी करून का पाडलं? कारण मी असे चाळे यांचे होऊ देत नव्हतो. जी काही कर्जमुक्ती मी तुमची करू शकलो होतो ते थेट तुमच्या हातामध्ये, तुमच्या खात्यात पैसे आले होते की नव्हते एवढं मला सांगा.
आणि ते थेट येत होते. आत्ताचे पॅकेज जाहीर केले का थेट पैसे येत नाहीत अजून? मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं की भाजपचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा करू कोरा कोरा कोरा. त्याच्या मागे सुद्धा एक गणित आहे, कारण सातबारा कोरा केल्यानंतर तुमचं नावच जाईल. मग चालेल सातबारा कोरा. बरं, सातबारा कोरा करणार तर कर्जमुक्ती कधी करणार? आता म्हणतात योग्य वेळ आल्यावरती करू. बरं, आता मला काही शेतीतलं कळत नाही बाबा, तुम्ही मला सगळे शेतकरी झालात ना, किती शेतकरी तिकडे सगळे, किती जणांच्या डोक्यावर कर्ज आहे? सगळ्यांच्या डोक्यावर कर्ज आहे. मग मी जी कर्जमुक्ती केली होती मला काय कळत नाही, मी तर थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा केले होते. तुमचं कर्जमुक्त तुम्ही झाला होतात की नव्हतात? आता जे मुख्यमंत्री म्हणतात की आता ते का कर्जमुक्त करत नाहीत, कर्ज माफी, माफी हा त्यांचा शब्द आहे, कारण बँकेचा फायदा होईल. आता बँकेचा फायदा म्हणजे बँकेत पैसे न भरता कर्जाचे कर्जमुक्त कसं करणार? आणि आता नाही तर तीस जूनचा त्यांनी मुहूर्त काढलाय. मग आता जर का कर्ज